टाकलेत बघा, फोटो टाकलेत बघा.
नमस्कार मंडळी.
नमस्कार नमस्कार.
विज्ञान प्रदर्शनाचा दुसरा दिवस आणि या दुसऱ्या दिवशीची ही पहाट तुम्ही बघू शकताय.
कॉफी
हे आमची पूर्ण सिंधुदुर्ग टीम सकाळी सकाळीच वॉकिंगला जाऊन आले.
राठोड सर, तुम्हाला सुद्धा आम्ही फोटो टाकलेले आहेत कॉपीचे.
धन्यवाद सर.
असं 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 करा.
आम्ही तुम्हाला शुभेच्छा देतो.
सकाळी.
अरे वा वा.
आता तुम्ही आजपासून शुभेच्छा आमच्या तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद.
आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे बॉस म्हणून.
शुभेच्छा अशासाठी देत आहेत की मी दोन जबाबदारी सांभाळणार आहे. एक म्हणजे जिल्ह्याचा विज्ञान पर्यवेक्षक आणि गाईड टीचर. त्यामुळे माझी सोय दुसऱ्या ठिकाणी केलेली आहे, त्यामुळे आज मी इकडून जाणार आहे. इथे बघू शकताय, संत गाडगे बाबा युनिव्हर्सिटीचं हे परीक्षक वसतिगृह आहे आणि या वसतिगृहामध्ये या ठिकाणी संपूर्ण कोल्हापूर विभागाचे शिक्षक, म्हणजे कोल्हापूर विभागामध्ये जेवढे काय जिल्हे येतात, म्हणजे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सांगली, सातारा या सर्वांची सुव्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. वाजलेत 7:30 सकाळचे. आता आपण निघतोय श्री शिवाजी विज्ञान महाविद्यालय. त्या ठिकाणी सकाळी 8 वाजता सगळेजण बघता तुम्ही या ठिकाणी गाडीची वाट बघत आहेत, कारण जे एक्झिबिशनचे आयोजक आहेत ते आम्हाला या ठिकाणी यांना पिकअप करणार आणि रात्री परत याच ठिकाणी ड्रॉप करणार. चला तर आपण गाडीमध्ये भेटू. श्री संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ या परिसरामध्ये आहोत, पण या परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी अशा प्रकारचे बोर्ड लावलेले आहेत. असं सांगण्यात येते की या ठिकाणी या परिसरामध्ये बिबट्यांचा वावर आहे आणि बिबट्यांचा वावर असल्यामुळे सर्वांनी सावधानगिरी बाळगा, जेणेकरून कोणतीही गंभीर समस्या, कोणता अपघात होऊ नये याच्यासाठी यांनी ठिकठिकाणी अशा प्रकारचं बोर्ड लावलेले आहेत. म्हणजे जर जर तुम्ही बघितला या ठिकाणी या अमरावतीच्या जवळच या ठिकाणी मेळघाट व्याघ्र प्रकल्प आहे, जे या संपूर्ण म्हणजे त्या ठिकाणी वाघाचं वास्तव्य आहे आणि त्या व्याघ्र प्रकल्प इथे जवळपास म्हणजे इथून अमरावतीपासून जवळपास 100 किलोमीटर अंतरावर ते व्याघ्र प्रकल्प आहे. तर तुम्ही बघू शकता आमची ती ट्रॅव्हलर, सिंधुदुर्ग जिल्ह्याची ट्रॅव्हलर. आम्ही फोर व्हीलरने आलो आहे, पण जी इथं टीम होती म्हणजे उरलेले 8 मॉडेल्स होते, ते 8 मॉडेल्सने या ट्रॅव्हल्सने आलेले आहेत. आम्ही आयोजकांची गाडीची वाट बघणार नाही, कारण का या ट्रॅव्हल्सने आम्ही त्या ठिकाणी जाणार, जेणेकरून आम्हाला कुठेही जाणे म्हणजे शहरातमध्ये अचानक काही काम असल्यास जर आपल्याला काही जायचं असेल तर आपल्याला सोयीस्कर पडेल. तुम्ही बघू शकता या ठिकाणी या ट्रॅव्हलरवर अशा प्रकारचं बोर्ड लावून आणलेलं आहे, 52वे राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शन, सिंधुदुर्ग विभाग.
चला आता आपण आतमध्ये बघूया कोण कोण बसलेले आहेत. तुम्ही बघू शकता हे सर्व आमची रामगडची टीम आहेत, विद्यार्थी आहेत. अगोदरच या ठिकाणी येऊन म्हणजे पुढची सीट त्यांनी बुकिंग केलेली आहे. अतिशय चांगली व्यवस्था या ट्रॅव्हल्सवर आहे, म्हणजे लाईटची व्यवस्था, त्याचबरोबर मला वाटतं गाण्याची पण साऊंड सिस्टीम. ड्रायव्हर साहेब, साऊंड सिस्टीम कशी आहे?
सुंदर आहे, मस्त आहे.
होय ना, एकदम डीजे आहे.
प्रवास करून बघा.
अरे वा, नक्कीच त्याच प्रवासाचा अनुभव घेण्यासाठी आज मी या ट्रॅव्हलरने प्रवास करणार आहे. बघूया या डीजेचं साऊंड सिस्टीम आणि आपण ती मजा घेऊया. बघा आता आम्ही सिंधुदुर्गची टीम आता निघालो आहे. सगळे मंडळी आलेले आहेत या ठिकाणी, प्रत्येकजण गाडीवर चढत आहेत. ही रामगड हायस्कूलचे आमचे प्रयोगशाळा परिचर, हे रामगड हायस्कूलचे आमचे मित्र पवार सर,
आणि हे आमचे तुळशी हायस्कूलचे राठोड सर जे ब्लॉग तयार करतायत,
आणि हे आमचे मित्र आमचे चॉकलेट बॉय
देवानंद उर्फ स्वप्नील पाटील सर.
स्वप्नील पाटील. चला आता आपण सगळे आलेत का?
ओके
अरे हे उचला कुणा कुणाचं आहे ते, मी कुठं बसायचा?
माझंच आहे, माझंच आहे. बघा मी आता माझा संपूर्ण पसारा घेऊन चाललोय. कसं वाटतंय आज दुसरा दिवस प्रदर्शनाचा?
एकदम छान,
मस्त. हा होय ना? थंडी आहे का इकडे?
बऱ्यापैकी
बऱ्यापैकी
बऱ्यापैकी आहे.
सकाळ सकाळी येते.
ओके, चला आम्ही निघालोय.
ती येते.
बाकीचे तुम्ही बघू शकता या ठिकाणी गाडीची वाट बघतायत.
टाटा करायला
कोल्हापूर, सांगली, पूर्ण कोल्हापूर विभाग या ठिकाणी गाडीची वाट बघतोय, पण आम्ही सिंधुदुर्ग टीम निघालोय आमच्या पर्सनल गाडीने. चला तर भेटू.
काय होतं
कुठे?
इथं या, इथं या आणि इथं परत जा झोपायला तिकडे रूमवर. दिवसभर तिकडे घालवा हो आणि रात्री इकडे घालवा, असं करा ना जरा.
आता माझी सोय जर तिकडेच केली तर परत इकडे कशाला येऊ मी? तिकडेच माझी सोय केली आहे ना, compulsory केली आहे.
असू दे, VIP दिवसभर VIP, संध्याकाळी VIP नाही.
गाणं म्हणा, चला एक, चला पाटील सर एक गाणं होऊन जाऊ द्या.
गायक आहे तिथे.
गोड गोजिरी लाज लाजरी ताई तू होणार नवरी, फुला फुलांच्या बांधून माळा, फुला फुलांच्या बांधून माळा, मंडप घालाय दारी.
आहा,
दुसरं दुसरं घ्या.
आपल्याला बोट
सुरीत वाचवली, हाताला चटका लागला तरी कढई तापवली. कचकच कांदा कापताना बोट सुरीत वाचवली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली. तुमच्यासाठी स्पेशल केवढं बाय मी सोसल, थोडं तरी सांगाल का नाही? पाहुणे जेवला काय?
पाहुणे जेवला काय? पाहुणे जेवला काय? नाही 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 जेवला.
जेवण नाही आता.
बघा, अशा प्रकारे सिंधुदुर्ग टीम जिथे जाईल तिथे राडाच का, राडा म्हणण्यापेक्षा एक वेगळ्या प्रकारचा आनंद घेण्याचा प्रयत्न करत असते सिंधुदुर्ग टीम.
राडा.
याच ठिकाणी आपण जर बघायला गेलं तर एकमेव सिंधुदुर्ग टीम असेल जी पर्सनल गाडीने पिकअप ड्रॉप करत आहे आणि बाकीचे इतर आयोजकांची गाडीची वाट बघत आहेत. पण एक वेगळाच आनंद आनंद या ठिकाणी अनुभवायला मिळतोय. हा आनंद फक्त एका दिवसाचा नसून तर संपूर्ण 5 दिवसामध्ये जसजसे दिवस वाढत जातील तेवढाच आनंद त्याच पटीने वाढत जाणार आहेत, यात कोणतीही शंका म्हणता येणार नाही. ग्रहस्तव
सादर करतोय स्पेशल आयटम.
सादर करतोय एक छोटस. मला डान्स करता येत नाही पण मी प्रयत्न करतोय.
चालू झालंय?
सोबत आमचे, अरे वा, बघा, मग असं सांगितल्याप्रमाणे गाडीमध्ये लाईटची व्यवस्था चांगली आहे. तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर प्रकारे म्हणजे एक स्टेजचं फील या ठिकाणी येतोय.
एवढा कडापत्ती लावल्याबद्दल तुम्हाला ही ट्रॉफी देण्यात येत आहे.
बघा, मला ट्रॉफी दिली आहे पाटील सरांनी.
डान्स सुरू करा.
खूप सुंदर वाटतंय आणि ट्रॉफीवर नाव पण लिहिलं बघा, फील गुड. खरोखर मला चांगलं फील होत आहे असं म्हणायला हरकत नाही. ठीक आहे, 1 2 3 स्टार्ट.
एक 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 मिनिट. तुळशी हायस्कूलचे राठोड सर गाडीमध्ये ऑर्केस्ट्रा सादर करतात म्हणून ड्रायव्हरने लाईटी लावलेल्या आहेत.
अरे बापरे.
चला, ऑर्केस्ट्रा सादर सुरू.
निशाणा तुला दिसला ना, निशाणा तुला दिसला ना, पाऊस वारा मदनाचा वारा, ये ना सजना ये ना, निशाणा ओहो, तुला दिसला ना, निशाणा
मला दिसला ना.
इकडे दिस. या संपूर्ण सिंधुदुर्ग टीममध्ये अशा या फक्त दोन मुली आहेत बघा रामगड हायस्कूलच्या. चेहऱ्यावर तर एवढं सुंदर स्माईल देत आहेत पण कुठल्याही ॲक्टिव्हिटीमध्ये सहभाग घेताना दिसत नाही आहेत.
नाही, नाही, दिसत अजिबात नाही.
अजिबात नाही सर?
नाही, नाही, नाही.
काय अनुभव सर तुमचा सर?
त्या स्टेजवर सादर करणार.
सर, येताना गाण्याच्या भेंड्या आम्ही एवढ्या खेळत होतो आणि स्पेशल त्यांना सांगावं लागायचं, या या शब्दावरती तुम्ही गाणं सांगा. फक्त ते एक दोन शब्द सांगायचे बस, बोलायचे नाही.
आणि गप्प बसायचे.
शांत गप्प बसायचे. आमचं काम संपलं.
नाही, आता जर असं ते तुम्हाला चॅलेंज देतात तर तुमच्याकडून एक गाणं व्हायलाच पाहिजे आता.
म्हणा ग.
चला, सुरू करा.
बघा, पवार सरची शाळा ही, पवार सरच्या शाळेतली मुलं म्हटल्यानंतर म्हणणार.
100% पोरी त्या म्हणणार, गाणं म्हणणार. हो, आणि कार्यक्रम लावून सादर करणार.
म्हणणार. बघूया, बघूया आता की या ठिकाणी गाणं म्हणतात काय.
नाही बोलू शकत नाही.
नाही बोलू शकत.
नाही बोलू शकत.
तवटे सर विद्या मंदिरचे शिक्षक आहेत आणि तवटे सर म्हणतात की नाही म्हणू शकणार, पण पवार सरांचं म्हणणं आहे की म्हणणार.
नाही, 100% म्हणणार. बघा. म्हणणार, म्हणा का?
बघूया, बघूया म्हणताय की नाही ते.
ए, सुरू करा.
नाही बोलणार.
ए पुरीनो.
हा.
सारे सारे ऊंची विजय पताका लिए हिमालय खड़ा रहेगा, मानवता का मान बिंदु यह भारत सबसे बड़ा रहे, सबसे ऊंची, सबसे ऊंची विजय पताका, विजय पताका लिए हिमालय, लिए हिमालय खड़ा रहेगा, खड़ा रहेगा. मानवता का, मानवता का मान बिंदु यह, मान बिंदु यह भारत सबसे, भारत सबसे बड़ा रहेगा, बड़ा रहेगा.
अतिशय सुंदर आणि
सर, मला खूप आनंद वाटला.
राष्ट्रभक्तीवर गीत म्हणजे पवार सरांचा शब्द म्हणजे धनुष्यातून सुटलेला बाण आणि त्या बाणाला योग्य म्हणजे आपण शब्द नाही आहेत माझ्याकडे, म्हणजे योग्य निशाणा लावला या दोन्ही मुलीने त्या बाणाचा.
बाण.
खरोखर या दोन्ही मुलांना जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
सर, आपल्याकडे आणखी एक दोन कलाकार असे दडलेले आहेत जे आपण पाहिलेले नाही आहेत.
ओके.
माझ्या बाजूला बसलेले नातकर सर आणि एक गौरांग नारकर म्हणून एक विद्यार्थी आहे.
ओके. ओके.
तुम्हाला त्यांच्याकडनं पण एक आस्वाद घेता येईल.
नक्कीच सर.
निश्चितच तुम्हाला त्यांच्याकडनं
तुम्हाला रात्री आमच्याकडे आलं पाहिजे.
या.
हे करेक्ट आहे.
तर तो आस्वाद.
जुन्या गाण्यांचे शौकीन नातकर सर.
चला, मला वाटतं आपलं पार्किंग आलेलं आहे, आपण आता उतरूया.
तुमचं साहित्य इथंच राहणार आहे.
आता आपण मेन गेटजवळ आलो. तुम्ही बघू शकता या ठिकाणी लिहिलेलं बघा, 52वी राज्यस्तरीय बालवैज्ञानिक प्रदर्शन 2024-25. हा आपला मेन गेट आहे. या ठिकाणी सिक्युरिटी गार्ड, त्याचबरोबर या कॉलेजचे सर्व NCC cadet पूर्णपणे या ठिकाणची व्यवस्था बघत आहेत. म्हणजे पुढे आपण जर बघितलं, प्रत्येक शास्त्रज्ञाचे या ठिकाणी पोस्टर लावण्यात आलेले आहे. इथे जर बघितलं तुम्ही, सत्येंद्रनाथ बोस यांचे या ठिकाणी पोस्टर लावलेले आहे. त्यानंतर अलेक्झांडर फ्लेमिंग यांचा, त्यांना स्टीफन हॉकिंग, त्याचबरोबर काही पुतळे या ठिकाणी उभे केले आहेत अशा प्रकारे. आणि जो आपला मुख्य कार्यक्रम होणार उद्घाटन सोहळा, त्या उद्घाटन सोहळ्याची पूर्णपणे तयारी तुम्ही इथे बघू शकताय की अशा प्रकारे भला मोठा अशा प्रकारचे या ठिकाणी स्टेज उभा करण्यात आलेला आहे. या ठिकाणी शिक्षक, विद्यार्थी, सहभागी शिक्षक, सहभागी विद्यार्थी, त्याचबरोबर त्यांचे पालक बसण्याची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. मी अजून नाश्ता केला नाही आहे, पण आता मी जातो आहे. कुपन मी नोंदणी केली आहे, आजची अटेंडन्स पण भरलेली आहे. मी आता जातो आहे. आता बघूया आज काय कोणत्या प्रकारचा नाश्ता आहे. त्यानंतर आपण ठीक आहे, चला तर आपण भेटूया.
हे जे तुम्ही दृश्य बघताय हे सगळं म्हणजे नोंदणी कक्ष आहे. नोंदणी कक्षाने अटेंडन्स प्रत्येक विभाग वाईज महाराष्ट्रातील प्रत्येक विभागाच्या अशा प्रकारे या ठिकाणी नोंदणी केलेले आहेत. प्रदर्शन स्टॉल म्हणजे नियोजन समिती अशा प्रकारचे बॅनर लावलेले आहेत. जर कोणाला काही शंका आली असेल तर या ठिकाणी तुम्ही त्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉल करून तुम्ही मदत घेऊ शकता. अतिशय सुंदर अशा प्रकारचं नियोजन आहे. त्यानंतर मग प्रत्यक्ष स्टॉल्सकडे जात असताना सुरुवातीलाच म्हणजे हे जे कॉलेज आहे हे श्री शिवाजी एज्युकेशन सोसायटी अमरावती यांचं आहे. तुम्ही बघू शकता त्यांचा पोस्टर लावलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी असा एक प्रकारचा 12वी राज्यस्तरीय बालवैज्ञानिक विज्ञान प्रदर्शन 2024-25, एका बाजूला अब्दुल कलाम आणि फोटो काढण्यासाठी असं सुंदर प्रकारचं बॅनर डिझाईन केलेलं आहे आणि विविध प्रकारचे स्टॉल्स या ठिकाणी लावलेले आहेत. आपण जरी एंट्री केली तर अशा प्रकारचे विविध प्रकारचे असे स्टॉल्स आहेत, तुम्ही बघू शकताय. आता आपण पहिला आमच्या स्टॉलला भेट देऊया, जेणेकरून कळेल की आमचं स्टॉल काय आहे, कसा आहे. हा जो विद्यार्थी आहे, मला ओळखलास बाळा? कुठे भेटलो आपण? कुठे भेटलेलो?
सिंधुदुर्ग.
सिंधुदुर्ग. वा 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 वा. हाच विद्यार्थी गेल्या वर्षी जेव्हा सावंतवाडी विज्ञान प्रदर्शन झालं राज्यस्तरीय, त्या ठिकाणी आला होता. अक्षरशः सगळ्यांचं मन मिळावू आणि सगळ्यांचं तिथे मन लावून तो इथपर्यंत आला आणि आज अनायसे 52वे राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनामध्ये पण तो सहभागी होत आहे आणि त्याची भेट झाली आहे. विशेष म्हणजे माझं स्टॉल इकडे SS 45 इथे आहे आणि माझ्यासमोरच PSD 35 त्याचं स्टॉल आहे. आपण त्याच्या जो का त्याने मॉडेल बनवलं आहे ते आपण जाणून घेऊया. बाळा, तू सावंतवाडीला होतास, काय आठवण येते सावंतवाडीची? कुठे भेटायचो आपण नेहमी दररोज? जेवणाच्या ठिकाणी. अरे वा, म्हणजे माझ्याकडे जेवण विभाग होता आणि त्या जेवणाच्या विभागाकडे हा मला भेटायचा आणि त्याचं एक वर्ष झालं तरी त्याच्या पूर्णपणे लक्षात आहे.
नमस्कार.
अतिशय धन्यवाद.
भोजन मंडपातील
तुम्ही बघू शकता आता आपण आलो आहे नाश्ता विभागाकडे, म्हणजे खानपान विभाग. आता आपण या ठिकाणी नाश्ता घेणार आहोत. अशा प्रकारे या ठिकाणी लाईन लावलेली आहे आणि लाईनला उभे राहून आपण नाश्ता घेऊन आजचा काय नाश्ता आहे, कोणते मेनू ते तुम्हाला मी लवकरच दाखवतो. चला तर नाश्ता बघून घेऊया.
नाश्ता घेऊन आलो आहे, बघू शकताय 2 वडे दिलाय, चटणी आहे, त्याच्यानंतर छोलेची उसळ आहे आणि उपमा. अतिशय बघा टेस्ट करून घ्या कशा प्रकारचा उपमा लागतोय.
आता आपण उद्घाटनस्थळी आलो आहे. तुम्ही या दृश्यामध्ये बघू शकता की 52वे राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनाचा जो काही लोगो आहे, या लोगोचं अनावरण ड्रोनच्या सहाय्याने मान्यवरांनी केलं. म्हणजेच या प्रदर्शनासाठी श्री शिवाजी विज्ञान महाविद्यालयाने तयार करण्यात आलेला लोगो या ठिकाणी प्रदर्शित करण्यात आलं. त्याचप्रमाणे याच सभागृहामध्ये शिक्षक, विद्यार्थी, पालक व उपस्थित मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा आजचा दुसऱ्या दिवशी म्हणजे विज्ञान प्रदर्शनाच्या दुसऱ्या दिवशी उद्घाटन सोहळा अतिशय आनंदामध्ये साजरा झाला. धन्यवाद.